10 लाख रुपये घेऊन लग्नास नकार दिल्याने डॉक्टर तरुणीची आत्महत्या. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील धक्कादायक घटना. मानसिक धक्क्यातून महिला डॉक्टरकडून क्लिनिकमध्ये विषारी औषध घेत आत्महत्या. पल्लवी पोपट फडतरे असे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचे नाव आहे. कुलदीप आदिनाथ सावंत असं डॉक्टर महिलेची फसवणूक केलेल्या आरोपीचे नाव असून कुलदीप सावंत विरोधात पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहिले लग्न झाले असतानाही जीवनसाथी.com संकेतस्थळावर अविवाहित असल्याचे भासवून तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याकडून 10 लाख रुपये घेतले. त्यानंतर तिला आपले लग्न झाले असून पत्नी गर्भवती असल्याचे सांगितले. त्यामुळे मानसिक धक्क्यातून डॉक्टर तरुणीने विषारी औषध घेऊन आपल्या क्लिनिकमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 8 जानेवारी रोजी कुमारी डॉक्टर पल्लवी पोपट फडतरे यांच्या मृत्यूबद्दल अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. यामध्ये अकस्मात मृत्यूचा तपास करत असताना असं समोर आलं की मुलगा कुलदीप आदिनाथ सावंत, वय 30 वर्ष, राहणार जत, सांगली, यांनी यापूर्वी आपले लग्न झालेले असताना देखील जीवनसाथी.com या संकेतस्थळावर आपण अविवाहित असल्याचे नमूद करून लग्नासाठी नोंदणी केली होती. दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर पल्लवी यांनी BHMS केलेलं होतं आणि त्या आपल्या MD मेडिसिनचं महिला उद्योग आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर येथे शिक्षण घेत होत्या आणि त्यांची इच्छा होती की वैद्यकीय क्षेत्रातीलच मुलाशी लग्न करावं. त्याप्रमाणे त्यांना या समाज माध्यमाच्या मार्फत यांची भेट झाली. त्यांना योग्य वाटल्यामुळं त्यांनी संपर्क साधला आणि नंतर त्यांची भेटी व्हॉट्सअप माध्यमातून संपर्क वाढला. परत मुलगा जरी जतचा राहणार असला तरी त्याचं देहू या ठिकाणी क्लिनिक आहे असं त्यांनी सांगितलं. मुलीच्या आईवडिलांनी देहू या ठिकाणी जाऊन क्लिनिकची पाहणी केली आणि डॉक्टर पल्लवी यांनी स्वतःचं नवजीवन क्लिनिक हे नवजीवन क्लिनिक सुरू केलेलं होतं बिबवेवाडीमध्ये. तर जेव्हा मुलाला घरच्यांनी त्याची एकंदरीत परिस्थिती विश्वास नसल्यामुळं नकार दिला, तेव्हा मुलानं आपण बिबवेवाडी परिसरामध्येच नवीन दवाखाना टाकूया, त्यासाठी मला पैसे लागतील असं म्हणून मुलीकडून पैसे घेतले आणि जवळपास 20 लाख रुपये मुलीच्या अकाउंटमधून कुलदीपच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले तपासांती दिसून येत आहेत. आणि जो एकंदरीत तपास झाला त्या साक्षी पुराव्याच्या आधारावरती त्यापैकी 90,90,000 रुपये रक्कम फक्त आज रोजी अकाउंटवरती तपासांती शिल्लक दिसून येते. उर्वरित रक्कम कुलदीप यांच्याकडे ट्रान्सफर केली होती. एकंदरीत मुलीच्याही जेव्हा या बाबी लक्षात आल्या की कुलदीपचा ऑलरेडी विवाह झालेला आहे आणि आपली पूर्णपणे फसवणूक झालेली आहे, तेव्हा मानसिक धक्का बसून मानसिक तणावात जाऊन क्लिनिकमध्ये विषारी औषध पिऊन डॉक्टर पल्लवी यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानं कुलदीप सावंत यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून बिबवेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल असून पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.